चित्रा वाघ आणि रुपाली चाकणकरांना महाराष्ट्रातून तडीपार करा, दोघी असंस्कृत आणि असभ्य. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या विद्या चव्हाण यांची टीका. विधानसभा निवडणुका जवळ येत असल्याने राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत आणि त्यामुळे पक्षाचे नेते, प्रवक्ते आणि पदाधिकारी सोशल मीडियाच्या माध्यमातून आक्रमक होताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या विद्या चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन चित्रा वाघ यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय आणि त्यानंतर चित्रा वाघ यांनी पत्रकार परिषद घेऊन सुप्रिया सुळेंवर गंभीर आरोप केलेले आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेत्यांवर सुद्धा टीका केली होती. दुसरीकडे रुपाली चाकणकर यांनी सुद्धा सुप्रिया सुळेंवर टीका केली होती. आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला नेत्या हेमा पिंपळे यांनी चित्रा वाघ आणि रुपाली चाकणकर यांच्यावर घणाघाती टीका केलेली आहे. तसेच रुपाली चाकणकर आणि चित्रा वाघ यांना महाराष्ट्रातून हद्दपार करा अशी मागणी सुद्धा केलेली आहे. महाराष्ट्रात चित्रा वाघ आणि रुपाली चाकणकर या पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासण्याचं काम करत आहेत. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याबद्दल गरळ ओकण्याचं काम त्या करत आहेत. ज्या पद्धतीने त्यांचा आकांड तांडव करत आहेत त्या पाहून असं वाटतंय त्यांना कुठलीही सापशिडी वापरून राजकारणात काही कमवायचं आहे. त्यामुळे या दोघी असंस्कृत असभ्य महिलांना महाराष्ट्रातून तडीपार करावं अशी मागणी शरद पवार गटाच्या नेत्या हेमा पिंपळे यांनी केली आहे. या दोघींचेही महाराष्ट्रात काम नाही. या दोघी सतत दात काढून चवताळत असतात, त्यामुळे त्यांना गुजरातमध्ये पाठवावं आणि त्यांनी गुजरातचे राजकारण करावं असंही हेमा पिंपळे यांनी म्हटलेलं आहे. चित्रा वाघ यांनी केलेल्या आरोपांवर बोलताना तो त्यांचा कौटुंबिक आणि वैयक्तिक प्रश्न आहे. आम्ही चित्रा वाघच्या कुटुंबात शिरतोय का? आम्ही चित्रा वाघच्या कुटुंबात शिरल्यावर चित्रा वाघला पळता होईल थोडी होईल, मूळ मूठ आवळली तर सव्वा लाखाची असं म्हणतात. अहो मग मूठ खोला ना, असं आव्हानही पिंपळे यांनी चित्रा वाघ यांना दिलेलं आहे. सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्रीपदाचे डोहाळे लागले असं रुपाली चाकणकर म्हणतात, पण सुप्रियाताईंच्या मागे फिरून फिरून तुझ्या चिप चपला झिजल्या हे रुपाली विसरली, अशा शब्दात हेमा पिंपळे भाजप नेत्या चित्रा वाघ आणि रुपाली चाकणकर यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे.
आपण दोन तीन दिवसात नाही तर गेली अनेक दिवसापासून पाहतोय की चित्रा वाघ आणि रुपालीसारख्या असंस्कृत, असभ्य आणि कुठली कुठलाही बाज नसणाऱ्या ह्या ज्या महिला आहेत त्या राजकारणात आणि सम राजकारणात काम करतायत. राजकारणामध्ये महाराष्ट्रात अनेक सुस सुसंस्कृत अशा महिला त्यांच्याच पक्षात काम करतायत, पण या दोघीमुळे मला वाटतं त्या ज्या महिला आहेत ज्या काम करतायत त्या फ्रंट फूटवर येत नाहीत. त्यामुळे माझी अशी मागणी आहे की या रुपाली चाकणकर आणि चित्रा वाघसारख्या असंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण खराब करणाऱ्या महिलांना तडीपार करावं या महाराष्ट्रातून आणि त्यांनी खुशाल गुजरातचं राजकारण करावं. त्यांची महाराष्ट्राला, या पुरोगामी महाराष्ट्राला अजिबात गरज नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक सुजाण, सुसंस्कृत, सुशिक्षित आणि पुरोगामित्व सांभाळणाऱ्या महाराष्ट्रात अनेक पक्षात अनेक महिला आहेत, त्यांना फ्रंटफूटवर येऊ द्या आणि तुम्ही दोघी गुजरातमध्ये काम करा, तुमची लायकी तेवढीच आहे. त्या वारंवार आदरणीय पवारसाहेबाबद्दल, आदरणीय सुप्रियाताईबरोबर ज्या पद्धतीनं गरळ ओकतायत, मला वाटतं ही महाराष्ट्राची संस्कृती नव्हे. आणि सुप्रियाताईला मुख्यमंत्र्याचे डोहाळे लागले, बाई सुप्रियाताईच्या मागे लागूनच तुम्ही दोघींनी तुमच्या चपला झिजवून जी सबसिडीसारखे सगळ्यांना वापरून जी पदं मिळवली आहेत ना, ती पदं फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबाची देण आहे, हे तुम्ही सोयीस्कर रीते रित्या विसरलेला आहात.
उरणमधील त्या म्हणाल्यात आणि केवळ मुख्यमंत्री पद.
तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, संसद चालू आहे आणि बजेट सेशनवर उत्तर रिप्लायचं सेशन चालू आहे आणि आदरणीय सुप्रियाताईंची नाईंटी नाईन नाही हंड्रेड पर्सेंट संसदेमध्ये हजेरी असते, कारण त्या त्याला कमिटेड आहेत, त्यांची जे लोकप्रतिनिधित्व आहे त्याला कपि कमिटेड आहेत. आणि तुमच्या माहितीसाठी मी सांगते, आमच्या स्थानिकच्या नवी मुंबईच्या उरणच्या ज्या मा पक्षाच्या पदाधिकारी आहेत त्या रात्रंदिवस तिथं पोलीस प्रशासनामध्ये काम करतायत. मीही त्यातल्या दोघी तिघींना संपर्क साधला होता. आदरणीय सुप्रियाताईच्या मार्गदर्शनाखालीच मला वाटतं आमच्या पक्षाच्या ज्या पदाधिकारी आहेत त्या तिथल्या संबंधित ज्युरिस्डिक्शनच्या पोलीस स्टेशनमध्ये जात आहेत, तिथल्या पी आयशी बोलतायत. आरोपी मोकाट होता तोपर्यंत त्या पोलीस स्टेशनमध्ये बसून होत्या, हेही आपल्याला सांगितलं पाहिजे.